नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनलवर स्वागत आहे. या ठिकाणी GST विभाग सर्वाधिक रिक्त पदं 41,000 त्या ठिकाणी रिक्त पदं आहेत, परंतु त्या ठिकाणी एवढी जाहिरात येणार नाही. 41,000 पदाची जाहिरात असणार नाही, परंतु सर्वाधिक मोठी जाहिरात असणार आहे. या ठिकाणी पाहिलं सर्वाधिक रिक्त पदं हे GST विभागामध्ये आणि याची जाहिरातसुद्धा येणार आहे. मित्रांनो, जाहिरात कधी आहे ते संपूर्ण आपण डिटेल घेण्याची पात्रता त्या ठिकाणी बघा. दिलं एज्युकेशन तुमची 12वी दिली, पदवी दिली आणि टायपिंगसुद्धा त्या ठिकाणी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे 12वीवर वेगळ्या जागा आहेत त्या ठिकाणी. तुमच्या डिग्रीवर, डिग्रीमध्ये पण तुमची BA, BSc, BCom आणि टेक्निकलच्या सुद्धा वेगवेगळ्या डिग्री आहेत, त्याच्यावर सुद्धा ही मोठे जाहिरात आहे. 12वीवर सुद्धा जागा आहेत का, तर हो, गट कच्या तुमच्या 12वीवर सुद्धा त्या ठिकाणी जागा आहेत, प्लस त्याला टायपिंग लागणार आहे. सविस्तर आपण घेणार आहोत. घेण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. ओके, आता बघा GST विभागामध्ये रिक्त जर पद म्हटलं तर त्या ठिकाणी 41,000 त्या ठिकाणी रिक्त पद आहेत GST विभागामध्ये. टोटल त्या ठिकाणी 41,000 रिक्त पद आहेत. त्यामध्ये गट ब चे 14,000+ जागा आहेत, गट क च्या त्या ठिकाणी 19,000+ जागा आहेत. ओके, हां, तर सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. टोटल जर विचार केला त्या ठिकाणी तर 41,000 हे जे एवढे त्या ठिकाणी रिक्त पद आहेत कुठले GST विभाग. आणि तुम्ही पाहिला असेल आता कुठलीही वस्तू घ्या, तुम्ही काही घ्या, त्या ठिकाणी राज्याची GST आणि केंद्राची GST, SGST आणि त्या ठिकाणी CGST, हे दोन प्रत्येक याला आहे. म्हणजे त्या ठिकाणी कामाचा व्याप एवढा GST विभागामध्ये आहे, त्यामुळे 41,000 त्या ठिकाणी रिक्त पदं आहेत. तर रिक्तमध्ये गट क ची 19,000+ पदं आहेत आणि गट ब ची 14,000+ पदं आहेत, गट अ ची सुद्धा आहे. तर या ठिकाणी बघा सविस्तर, एक सेकंड, 70 ते 80% कार्यरत आहेत त्या ठिकाणी. बघा अपुऱ्या मनुष्यबळामध्ये GST अंमलबजावणी करणे हे राज्य सरकारपुढे मोठे आव्हान ठरत आहे. बनावट कागदपत्रामध्ये इनपुट टॅक्स क्रेडिटचे प्रकरण वाढले आहे. अशा कर चोऱ्यांना पकडणे कठीण होऊन बसले आहे. थकबाकी वाढून कर वसुली परिणाम होत आहे. विभागात किमान 70% ते 80% कर्मचारी कार्यरत राहायला हवेत, त्यामुळे GSTची अंमलबजावणी सोपी होईल अशी कर्मचाऱ्यांची भावना आहे. केंद्रीय GST विभागाची स्थिती नाजूक असतानाच राज्य GST सुद्धा त्या ठिकाणी कमकुवत होत आहे. म्हणजे या ठिकाणी कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी काय पुरेसे नाहीत. दुसरं जर पाहिलं तर या ठिकाणी कामाचा ताण आहे. प्राप्त माहितीनुसार एकूण 91,740 पदे मंजूर आहे. लक्षात ठेवा, किती? 91,740 पदं मंजूर झाली असून त्यापैकी 50,659 पदावर कर्मचारी कार्यरत आहेत. म्हणजे मंजूर पदं त्या ठिकाणी किती आहेत? 91,000 मंजूर पदं आहेत. किती आहेत? 91,000 भरलेत 50,000, म्हणजे त्या ठिकाणी 41,081 पदं हे रिक्त आहेत. यातील गट अ चे एक 6,185 पदं आहे मंजूर झाले आहेत आणि 4,000 पदं त्या ठिकाणी कार्यरत आहे. ठीक आहे, म्हणजे 2,000 प्लस त्या ठिकाणी पदं गट अ चे आहे. नंतर गट ब चा जर विचार केला त्या ठिकाणी बघा तर गट ब चे त्या ठिकाणी गॅजेटेड आणि नॉन गॅजेटेडमध्ये मोडतात त्या ठिकाणी अ चे सुद्धा. तर गट ब चे 4,477 पदे आहेत आणि नॉन गॅजेटेडमध्ये म्हटलं तर 14,000 पदे. म्हणजे गट ब चा विचार केला गॅजेटेड आणि नॉन गॅजेटेडमध्ये तर टोटल मिळून त्या ठिकाणी एक 18-19 हजार प्लस पदं नुसते गट ब चे आहे. आणि गट क चे टोटल त्या ठिकाणी म्हटलं तर 19,929 पदं आहेत. म्हणजे लक्षात असू द्या या ठिकाणी एक हे जे गट ब चे आहेत हे 14,000 पदं आणि त्यामध्ये 4,000 प्लस पदं जे कशाचे नॉन गॅजेटेडवाल्यांचे, गॅजेटेडवाल्यांचे आहे क्लास 1चे गट ब आणि गट क. तर ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी एवढी जरी जाहिरात त्या ठिकाणी नाही आली तर किमान तुमची गट ब ची एक जाहिरात जर म्हटलं एक 8,000 पदाची तुमची गट ब ची जाहिरात असेल, गट क चे 19,000 नाही भरले त्यांनी तर मित्रांनो किमान त्या ठिकाणी एक 12,000 प्लस पदाची तुमची गट ब ची जाहिरात येऊ शकते, लक्षात असू द्या. त्यामुळे ही जाहिरात कधी येणार आहे तर मित्रांनो ही जाहिरात तुमची जून किंवा त्या ठिकाणी जुलैमध्ये जाहिरात असणार आहे, जून किंवा जुलैमध्ये. शक्यता त्या ठिकाणी लवकर आहे कारण GST विभागाला कर्मचारी भरणं गरजेचं आहे. त्यामुळे जून किंवा जुलैमध्ये तुमची जाहिरात येईल आणि सर्वाधिक जाहिरात आतापर्यंतच्या जाहिरातीमध्ये सर्वाधिक जी जाहिरात असणार आहे ती याच GST विभागाची असणार आहे. ती जाहिरात आहे त्या ठिकाणी. तर एक गट अ ची जर पाहिलं आपण तर त्याला बघा क्वालिफिकेशन वेगवेगळं आहे, तुमची पात्रता त्या ठिकाणी प्रत्येक पदानुसार त्या ठिकाणी पात्रता. GST विभागामध्ये वेगवेगळे पद आहे, त्यामध्ये क्लास 1 म्हटलं त्यांची वेगळी पात्रता आहे, गट ब ला वेगळी पात्रता आहे आणि गट क ला त्या ठिकाणी वेगळी पात्रता आहे. तर गट क ची पात्रता त्या ठिकाणी 12वी प्लस त्या ठिकाणी तुमची टायपिंग असणार आहे.
12वी प्लस टायपिंग. गट बला तुमची पदवी त्या ठिकाणी असणार आहे. तसंच त्या ठिकाणी वेगवेगळे पदं आहेत, त्या वेगवेगळ्या पदानुसार त्याची पात्रता वेगळी असणार आहे. टेक्निकलच्या सुद्धा त्या ठिकाणी GST विभागाचे अनेक पदं आहेत जे गट ब आणि गट क मध्ये येणार आहेत. तर या अगोदरसुद्धा GSTची जाहिरात आली होती मित्रांनो, या अगोदरसुद्धा GST जाहिरात आली होती, तर त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आता खूप दिवस आहे, परंतु या ठिकाणी आत्ता जी जाहिरात येणार आहे राज्यामध्ये आणि विधानसभा असल्यामुळे नक्की त्या ठिकाणी या GST विभागाची विधानसभेमुळे जागा येणार आहेत आणि सर्वाधिक जागा, सर्वाधिक मोठी जाहिरात असणार आहे ही येणार आहे GST विभागाची. तसे तुम्ही पाहिले मंत्रालयाची एक 7000 प्लस जागा आहे, 7034 प्लस, ह्या तुमच्या लिपिक टंकलेखकच्या आहेत. तशाच प्रकारे 7000 प्लसपेक्षाही मोठी जाहिरात तुमची नुसती गट कची असणार. त्यामुळे तुमची जी टायपिंग आता करताय तर इथं सुद्धा तुमची स्किल टेस्ट असेल का, तर शक्यता त्या ठिकाणी सांगता येत नाही, असू सुद्धा शकते. टायपिंग त्या ठिकाणी कंटिन्यू करा. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नसेल टायपिंगचं एक्झाम द्या. ओके, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. या ठिकाणी जर पाहिलं तुमचे 41,081 पदं, एवढे पदं त्या ठिकाणी रिक्त आहेत. केंद्र सरकारने 2017मध्ये GST कायदा लागू केला होता, तेव्हापासून GSTचं महत्त्व प्रचंड वाढलं आहे आणि कुठलीही गोष्ट खरेदी करा त्यावर GST दिल्याशिवाय राहत नाही. तुम्ही सुद्धा पाहिलं असेल. सर्वसामान्य नागरिक दररोजच्या जीवनात मोठ्या प्रमाणात GSTचा भरणा अप्रत्यक्षरित्या करत आहे. त्याचप्रमाणे व्यापारी म्हणजे या ठिकाणी GSTची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे, सध्यासुद्धा आहे. ठीक आहे. आणि त्या ठिकाणी बघा पदवी प्लस त्या ठिकाणी कॉमर्सवाल्यासुद्धा वेगळ्या जागा येतात, बी कॉमवाल्यासाठी त्या ठिकाणी वेगळ्या जागा असतात GSTमध्ये, त्याचीसुद्धा भरती असणार आहे यावेळेस GST बघा. ओके, मनुष्यबळाची गरज असताना रिक्त पदावर विद्यमान कर्मचाऱ्यावर सध्या भागवते, परंतु त्या ठिकाणी जून जुलैमध्ये तुमची जाहिरात येणं अपेक्षित आहे, येऊ शकते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. नवीन असाल चॅनलला, चॅनल लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून जेव्हा आपण लाईव्ह असो तुमच्यापर्यंत नक्की नोटिफिकेशन मिळणार आहे. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.